हद्दवाढ भागातील स्वागतनगर येथे संभाजी ब्रिगेडच्या वतीने संभाजी ब्रिगेडच्या महिला आघाडीच्या जिल्हाध्यक्षा मिनलताई दास यांच्या नेतृत्वाखाली हद्दवाढ भागातील परिसरामध्ये देवशाहिनी आषाढी एकादशी निमित्त दिंडीचे आयोजन करण्यात आले होते. देहू ते पंढरपूर वारी सुरू करण्यासाठी छत्रपती संभाजी महाराजांचे मोठे योगदान होते. त्यांनी दिंडीला संरक्षणाबरोबर आर्थिक मदतही केली होती. त्यामुळे या दिंडीत विठ्ठल रुक्मिणीबरोबर छत्रपती संभाजी महाराजांची मूर्तीचा समावेश करण्यात आला असल्याची माहिती संभाजी ब्रिगेडच्या महिला आघाडीच्या जिल्हा अध्यक्षा मिनलताई दास यांनी माध्यमाशी बोलताना दिली.
आज देवशयनी एकादशी म्हणजे आषाढी एकादशी. या एकादशी निमित्त संपूर्ण महाराष्ट्रभरामधनं पंढरपूरला वारकरी जे आहेत ते भक्तिभावाने अगदी विठुमाऊलीच्या जयघोषामध्ये चालत जातात, त्या ठिकाणी प्रार्थना करतात. त्याच पद्धतीने आज सोलापूर स्वागतनगर या ठिकाणी संभाजी ब्रिगेडच्या वतीने देखील दिंडी काढलेली आहे ह्या ठिकाणच्या विठ्ठल रुक्मिणी मंदिरापर्यंत. आणि ह्या दिंडीमध्ये आपले महाराष्ट्राचे दैवत छत्रपती संभाजी महाराज यांची मूर्ती घेऊन या ठिकाणी दिंडी काढलेली आहे. ह्याचा उद्देश, ह्याचं महत्त्व असं की पूर्वी छत्रपती संभाजी महाराजांच्या काळामध्ये आपण पाहिलेलं आहे, तर त्या काळामध्ये मुघलांचं राज्य होतं. औरंगजेबापासून वारकऱ्यांना जी आहे ती भीती होती, त्यांना दिंडी काढण्याची इच्छा होती, परंतु मुघलांच्या ह्या दहशतीमुळे दिंडी काढणं होत नव्हतं. त्यावेळेस तुकाराम महाराजांचे जे सुपुत्र आहेत त्यांनी संभाजी महाराजांकडे विनंती केली की महाराज, आम्हाला दिंडी काढायची आहे, परंतु आम्हाला मुघलांपासून भीती वाटत आहे. त्यासाठी त्या दिंडीला छत्रपती संभाजी महाराजांनी त्यांच्या मावळ्यांना सांगून संरक्षण दिलं आणि आर्थिक सहाय्य जे आहे ते दिलं. तेव्हापासनं वारकऱ्यांची जी आहे तुकोबा महाराजांची पालखी काढण्यात आली, दिंडी काढण्यात आली. म्हणून आज या ठिकाणी विठुनामाच्या जयघोषामध्ये हे सगळे बाल गोपाळ, महिला वर्ग, महिला भगिनी या सगळ्यांना घेऊन आणि छत्रपती संभाजी महाराजांची मूर्ती घेऊन विठ्ठल रुक्मिणीच्या मंदिरात आम्ही आलेलो आहोत. आणि ह्या ठिकाणी विठू माऊलीच्या चरणी प्रार्थना करणार आहोत की जे आपल्या महाराष्ट्रावरती संकट आलेलं आहे, पाऊस पाणी व्यवस्थित नाही, आपला बळीराजा दुःखी आहे, तर व्यवस्थित पाऊस पाणी पडून बळीराजा सुखावला जावा. आणि जे महाराष्ट्रामध्ये वरचीवर गुन्हे घडत आहेत, अत्याचार घडत आहेत महिलांवरती, मुलींवरती वेगवेगळ्या पद्धतीचे गुन्हे होत आहेत, तर ह्या गुन्हेगारांना हे गुन्हे घडू नाहीत म्हणून या महाराष्ट्राच्या जनतेला विठू माऊलीने चांगली बुद्धी द्यावी म्हणून आज या ठिकाणी आम्ही विठू माऊलींच्या चरणी प्रार्थना करत आहोत. छत्रपती संभाजी महाराज की जय! छत्रपती संभाजी महाराज की जय! छत्रपती शिवाजी महाराज की जय!